एक व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि आठ आठ तासाची शिफ्ट देऊन टाका हा <laughs> तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे वाटून घेतली आहे सकाळी आठ वाजेपासनं चार वाजेपर्यंत दादा कारण सहा सहा वाजता तयार असतात ते चार वाजेपासनं बारा वाजेपर्यंत मी आणि बारा ते आठ कोण राहू शकत त्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल आणि म्हणूनच मी शेवटी एवढंच म्हणतो की महाराष्ट्राला एक गती माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक प्रचंड गती या महाराष्ट्राला आम्ही दिली आहे हा महाराष्ट्र आता थांबणार नाही सोबत राहू एक दिलाने घडो महाराष्ट्र पुन्हा नव्याने समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही महाराष्ट्र आता थांबणार था नाही उद्योग गुंतवणूक येत्या जोमात बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही रस्ते पूल रेल्वेचे धागे सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे गतीला स्थगिती मिळणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल मराठी माणसाचे स्वप्न भगणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही जलयुक्त शिवार देईल नवजीवन नदीझोड प्रकल्प फुलवतील नंदनवन राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही पाणन रस्त्यांनी जोडू शेतीशिवार आनंदाचा शिधा देई आधार उपाशी पोटी कोणी झोपणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान लाडक्या लेकी दुःखी होणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही तुमच्याकरता असेल विरोधकांचे कमी संख्याबळ असेल विरोधकांचे कमी संख्याबळ सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमले